औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये प्रत्यक्ष कामाची पाहणी न करता गटविकास अधिकारी कल्हारे पाटील यांची मिळते राजकीय लोकप्रतिनिधींना कामाची मंजुरी, तर सर्वसामान्य नागरिकांना पंचायत समितीचे हेलपाटेच हेलपाटे. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये शासनाच्या योजनांच्या माध्यमातून विक्रीचा दररोज बाजार भरतो, तर दलाच्या मार्फत शासनाच्या योजना लाभधारकास विक्री होतात. औंढा नागनाथ पंचायत समिती अंतर्गत गावांमध्ये शासनाच्या योजनांची बोगस कामे करून कागदपत्रांवरती पंचायत समिती गटविकास अधिकारी कंधारे पाटील डोळे झाकून सह्या करून बिल काढतात, हे मात्र सत्य आहे. मंजूर झालेल्या योजनांसाठी लाभधारकास गटविकास अधिकारी, जेई, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत ऑपरेटर पासून पैसे द्यावे लागतात. पैसे दिल्यानंतरच लाभधारकांची औंढा पंचायत समितीमध्ये कामे होतात. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये अँटी करप्शनच्या कारवाई होऊन सुद्धा लाभधारकांना लुटण्याचा नवा फंडा तयार झाला आहे. पैसे द्या, मात्र दलालांमार्फत पैसे द्या. दलाल मात्र लाभधारकांना अनेक ठिकठिकाणी बोलावून दलाल पैसे घेतात, परंतु लाभधारकांना दलालांमार्फत पैसे दिल्याशिवाय कामच होत नसल्याची लाभधारकात चर्चा होत आहे. औंढा नागनाथ पंचायत समिती अंतर्गत 105 गावे आहेत, तर काही गावांमध्ये आदिवासी, बौद्ध, बंजारा समाजाच्या तांड्या वस्त्या आहेत. परंतु पंचायत समितीमध्ये स्वतः येऊनच पंचायत समितीचे हेलपाटे मारावे लागतात, तरच घरकुल योजना असो किंवा काही योजना असोत, असे लाभधारक पंचायत समितीमध्ये पाहावयास मिळत आहेत. औंढा नागनाथ पंचायत समिती अंतर्गत 101 ग्रामपंचायती असून काही ग्रुप ग्रामपंचायत आहेत, परंतु ग्रामसेवक ग्रामपंचायतला थांबताच नसल्याने पंचायत समिती परिसरामध्ये थांबूनच ग्रामपंचायतचा कारभार पाहत असल्याने नागरिकांना पंचायत समितीमध्ये ग्रामसेवकाकडून प्रमाणपत्र फाईलवरती सह्या, शिक्का, हेलपाटे मारूनच घ्यावे लागतात. तसेच गटविकास अधिकारी, ग्रामसेवक तसेच दलालामार्फत शासनाच्या योजनांच्या विक्रीचा बाजार भरत असल्याचा औंढा पंचायत समितीमध्ये पाहावयास मिळत आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी संपादक नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नाही नाही, रोड चांगला होईल.
चांगला होईना.
हां हां, ते काय पहिले ही पहिलाच रोड आहे तुम्ही काय टाकायचं तिथं पहा तुम्ही किती.
हे कशामुळं उखरलं बाबा एका दिवसातच? कशामुळं उखरलं हे?
गाड्या चालल्या मग.
एका दिवसातच का?
हो, दुसरं वाहन नाही बापू, हेच तुमचंच वाहन कामाचं.
त्या कामाच्या वाहनानंच हे उकरायला लागले.
हो, ते सरपंचाला त्या काही मेंबरने त्यांनी हात टाकले. म्हणजे पहिलाच रोड.
या पहिल्या रोडवरच जरासं थातूर मातूर काम चालू आहे.
हा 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 आपण एक समजा काय आपण समोर या काय समोर या, रोड करायचा म्हणतात इकडे. हे
हे तर पहिलाच रोड झालेला दिसायला लागलाय,
पहिला, हा पहिलाच रोड आहे. हे काय?
त्याच्यावरच उगाच जरासं टाकून थातूर मातूर काम चालू आहे बघा.
हा ह्या पाहिजे. हा, हे आपण हे हे पहिल्या जुन्या रोडची ह्या पाहिजे कंडिशन. हे ओठम हे जुन्या रोड हे समोर तुम्हाला हे काय समोर हे दिसेल का आपण हे समोर रोड त्याच्यात किती टाकलं इथं तोंडावर दिसायले. अरे
आता तिथं केलं चढ, इथं केलं लवण, हे लवण केलं, तिकडे केलं चढ.
पण हे जे रोड दबायला लागलाय याच्या बाबतीत काय सांगता तुम्ही?
मग त्याचं काहीतरी कमी रमी होत असेल ना. हा
कमी रमी म्हणजे काय व्हायलंय की याच्यामध्ये कुठलंही मटेरियल चांगलं नाही, म्हणूनच रोड दबायलाय की नाही?
मग हे काय आहे? हे साहेब पहा की तुम्हीच पहा की हे पहा, हे नुसतं असं हे पहा तर खरी. हे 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 काल टाकलेली हे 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 पहा, हे चिमूट असल्या असं निघते का?
दाखवा दाखवा. काल टाकलेला रोड आहे,
हो का, हो का?
काल टाक.
हे म्हातारा आहे इथे साक्षी.
24 घंटे झाले या रोडला हे करून माल टाकून.
हो.
तर ही कंडिशन आहे सध्याला. बरं, सध्या हे मटेरियल टाकलेलं आहे पण सर्व वेस्टेज मटेरियल आहे, हातानं माल निघायला लागला आहे. हा रोड भविष्यात टिकल का?
नाही.
5-10 वर्ष टिकल का हा रोड?
नाही नाही, अहो 2 वर्ष टिकत नाही सर.
टिकणार नाही हा रोड एक वर्षभर पण सुद्धा.
हो.
तुमची मर्यादा आहे, एक वर्ष तरी टिकायला पाहिजेत.
पुढे काय?
काय बाबा, काय काम आहे तुमचं?
कुठं?
काय काम आहे पंचायत समितीला?
फाईलच आहे.
किती दिवस झालं फाईल टाकून,
त्याला फाईल बरेच दिवस झाले.
काय काम होईना का?
हां, कंजारा.
कोणत्या गावचे तुम्ही?
कंजारा.
कंजारा. कशाची फाईल आहे?
घरकुलाची.
घरकुलाची. किती दिवस झालं घरकुलाची फाईल टाकून?
घरकुलाचे एक पहिला हप्ता भेटला. पहिला हप्ता एक भेटला.
हां,
घरकुल बांधकाम चालू आहे.
मग तरी तुमचं काम होत नाही का? इथं जेवावं लागते का?
मग पंचायत समितीला येऊनच कामं होतात का तुमचे?
तिथं मग ग्रामसेवक येणार ना.
ग्रामसेवक तिथं काम करत नाही का ग्रामपंचायतला?
आता ते उद्या येतो म्हणलं घरी.
हो, तर ग्रामपंचायतला येत नाहीत का ग्रामसेवक?
उद्या येतात आता, उद्या येतो.
दररोज येत नाहीत का ग्रामपंचायतला?
दररोज येत नाही.